भास्करराव पाटील मित्र मंडळाच्या वतीनं गोरेगाव येथे भव्य जंगी शंकरपटाचे आयोजन. दोन लाख शहाण्णव हजारांची जंगी लूट. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव येथे भास्करराव पाटील मित्र मंडळाच्या वतीनं आज जंगी शंकर पटाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आज सकाळी अकरा वाजता कावरखे हनुमान मंदिरात आरतीनंतर गोरेगाव येथून ते शंकरपट मैदानापर्यंत ढोलकी वाजवत बैलाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शंकरपट मैदानावर राजेश भैया पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करून.
ते या ठिकाणी उपस्थित राहिले.
डिसेंबर दोन हजार पंचवीस आजच्या सव्वीस तारखेचा आमच्या शंकरपटाचा पहिला दिवस आणि हे तीन दिवसाचे शंकरपट ठेवलेले आहेत आम्ही भास्कर पाटील मित्रमंडळाच्या वतीने आणि आमचे उद्घाटन करणारे भैयासाहेब याच्या अध्यक्षतेखाली आम्ही हा कार्यक्रम राबवत आहे.
कमिटीच्या वतीने त्यांचं खूप मनापासून कौतुक, धन्यवाद. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री विश्वनाथ सखारामजी कावरखे, उपसरपंच गोरेगाव, तेही या ठिकाणी संपूर्ण वेळ
तरी हे मैदान आम्ही चांगल्या प्रकारे स्वच्छ केलं आणि बैल जोडीवाल्याला आणि प्रेक्षकाला कोणत्याही प्रकारची तकलीफ या ठिकाणी होणार नाही.
उपस्थित राहतात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवतात, त्यांचंही या ठिकाणी कमिटीच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो.
आम्ही तीन दिवसाचे तुम्हाला या ठिकाणी मीडियाच्या वतीनं ग्वाही देतो.
त्यानंतर प्रमुख अतिथीमध्ये श्री रामकृष्ण लक्ष्मणराव पाटील
आणि आजचा आमचा पहिला दिवस म्हणजे जनरल गट आणि क गट, आज सेकंद तपासणी गट आणि त्याच्यामध्ये पहिला गट, अ गट आणि क गट हे सुद्धा हाणू शकतात.
गोरेगावकर, श्री उद्धवराव संपतराव पाटील माजी सरपंच गोरेगावकर, श्री मारोतराव अर्जुनराव कावरखे मेंबर, श्री राजेश गोपालराव कावरखे माजी सभापती सेनगाव, श्री विश्वनाथ प्रल्हादराव पाटील बापू व श्री सुनील भिकाजी पाटील सरपंच गोरेगाव
तरी जनतेने या संधीचा लाभ घ्यावा, कारण की बरेच दिवसापासून अ, या गोरेगाव नगरीमध्ये शंकरपटाचे आयोजन नव्हतं, परंतु आम्ही सर्व भास्कर पाटील मित्रमंडळ असू द्या, भैयासाहेब असू द्या, आम्ही सर्वांनी प्रयत्न करून हा कार्यक्रम दरवर्षी राबवण्याचं ठरवलेलं आहे.
हे प्रमुख अतिथी या ठिकाणी आलेले आहेत. बाहेर गावून काही मंडळी यांनी मोठ्या उत्साहाने आपल्या देणगी स्वरूपात
कोल्हापूरचं पथक आणि गेवराईचं बॉम्ब ब्लास्टिंगवाले याने आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. गावातील शेतकरी, पट शोकिंग यांनी भरपूर आणि कावरखे कंपनी आणि इतर म- मंडळींनी भरपूर सहकार्य केलं.
ही पावती आहे आणि या बैलगाडी शर्यतीसाठी जे श्रेय दिलेलं आहे त्यांचे नावे मी नंतर सर्वांना जाहीर करतो.
या गोरेगाव नगरीतल्या सगळ्या नागरिकाचे आम्ही आभार मानतो.
तत्पूर्वी आलेल्या सर्व मान्यवरांचं कमिटीच्या वतीने मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो.
हा प्रोग्राम दररोज चार वर्षापासून चालू आहे, दरवर्षी वाढतच आहे.
हा सत्कार, हा सन्मान त्यांनी स्वीकारावा अशी सर्वांना मी विनंती करतो आणि पुढील कार्यक्रमात
आज दोन बंडकामध्ये एकतीस एकतीस हजाराचे दोन इनाम करून आज का बैलाची सुरुवात या भागात कशी होईल, गाडा बैलाला कसे आपले बैल प्रोत्साहन होतील याचा आम्ही विचार करून या प्रोग्रामला मान्यता दिलेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे या वर्षी आम्ही करत आहोत.
सुरुवात करावी अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो. तत्पूर्वी मान्यवर जोड्या पाहण्याकरता थांबलेले आहे, तरी आपण लवकर जोडी घेऊन यावं.
पटाचं इतक्या दिवस बंद, शासनाचा गो- कोर्टाचा निर्णय असल्यामुळे माहिती नव्हती आपल्याला.
या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचं
आपण दोन वर्षापासून सुरुवात केली, ही सुरुवात आहे. पुढच्या वर्षी एक लाखापर्यंत जाईल असं परत पहिला इनाम असं आम्ही आज जाहीर करतो.
आयोजक माननीय श्री भास्कररावजी पाटील मित्रमंडळ गोरेगाव यांच्या वतीने भव्य जंगी शंकरपटाचं आयोजन नियोजन करण्यात आलेलं आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी असं सुंदर नाटनिष्ठ आयोजन नियोजन या मंडळाने केलेलं आहे.
इथून पुढं पटासाठी बैल तयार करणाऱ्या शेतकऱ्याचा फायदा व्हावा हा त्याचा मूळ उद्देश होता. तो उद्देश आम्ही सफल केला. आज गोरेगावच्या एका बैलाची किंमत सात लाख रुपये मागून सुद्धा दिली नाही, ही त्याचं आमचं फलित आहे असं मी मानतो.
या ठिकाणी आम्हाला वेळेत वेळ काढून लाभलेले कार्यक्रमाचे उद्घाटक.